नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं दिग्रस बैल बाजारमध्ये आपण आलेलो आहोत आणि पाहू शकता आज सुंदर सुंदर जोड्या या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवणारच आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर बघू आजच्या बैल बाजारच्या जोड्या. दादा काय नाव म्हणले दादा आपलं?
नकुल ठाकरे.
बरं, जोडी दादा आपली कोण्या गावची आहे मग?
ठाकरे.
दाताला कशी आहे दादा जोडी?
चार चार.
दोन्ही चार चार आहे नाही का? आणि असे कामागिमाला चांगले आहे का? बरं दादा, मग जोडी अशी मा मारते का लेकराला बायाला?
नाही नाही, कोणी
शांत आहे नाही का? बरं दादा, जोडीची किंमत काय होईल मग?
तीन लाख.
तीन लाख रुपये किंमत सांगा लागले. बरं दादा, मग मोबाईल नंबर आपला?
एकोणनव्वद त्र्याऐंशी एकशे आठ एकशे सात.
एकोणनव्वद त्र्याऐंशी एकशे आठ एकशे सात. ठीक आहे दादा, धन्यवाद. बैल घेतो. दादा जोडीची जात कोणती आहे? देवणी आहे नाही का? दादा जोडी आपल्याच आहे का?
हो.
दादा नाव काय आपलं आणि गाव कोणतं म्हणले?
श्याम राठोड. वायगो.
वाईगाव नाही का? मग हे जे जोडी आहे दादा, हे दाती कशी आहे?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा आहे नाही का?
हो.
बरं, कामाला चालते का?
हो, पक्के कामाचे.
काही काही बसत घेत नाही ना?
बसत नाही.
बरं, मारते गिरते लेकरायला?
नाही.
बरं, मग जोडीची किंमत दादा काय सांगता?
ऐंशी हजार सांगितलं.
हे जोडीची ऐंशी हजार किंमत सांगता.
हो.
व्यवहारात काही कमी जास्त होईल ना?
हो हो.
बरं दादा, हे जोडी दादा पांढरी दोन दोन दात का?
दोन दोन दादा.
मग हे कामाला चालू आहे का?
कामाला चालू.
बरं, काही मारते गिरते?
मारत नाही. बाया माणसाला फक्त बस.
शांत आहे. बरं, मग या जोडीची किंमत दादा काय सांगता?
पंचावन्न हजार.
पंचावन्न सांगायले. बरं, व्यवहारात होईल ना याचं काही कमी जास्त?
हो हो हो.
दादा गाय आपलीच आहे का?
हो.
गाय मग आता काय गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिन्याची?
चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण. आणि कारवडं त्याची आहे का?
हो.
कारवड काय गीर क्रॉस आहे का?
नाही, गावरान आहे.
गावरानच आहे का? बरं, मग दादा कारवडीची गायची काय किंमत होईल?
वीस हजार.
वीस हजार सांगायले. बरं बरं, गाईचं मग असं एरी दूध गीत काढाय मारते गिरते का?
मारत घेत नाही.
बरं दादा, मग मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्याऐंशी चौतीस चौतीस.
ब्याऐंशी झिरो आठ सत्याऐंशी चौतीस चौतीस. बरं ठीक आहे दादा, धन्यवाद.
बरं, राम राम मामा.
राम राम.
मामा नाव काय आपलं?
विनोद किशन यादव.
बरं, मग गाव कोणतं आहे?
तीस पाच.
चिचपाड नाही का? मग हे जे गोरे आपले दाती कसे आहेत आता?
हे
सहा सात आहेत दोन्ही बी. आणि अं, कामाला कसं चालते मग?
एक नंबर आहे.
बरं, काही मारते गिरते?
काय नाही.
आणि मग अं, किंमत काय सांगता जोडीची?
एक लाख.
जोडीची किंमत एक लाख सांगायची. व्यवहारात होईल ना काही कमी जास्त? बरं, मारायची ना कामाची पूर्ण गॅरंटी नाही का?
हो, गॅरंटी.
बरं, जोडी दाखवू तुम्ही मागून.
तुम्ही तर नाकून टाकले नावावर त्याच्या नावावर.
मामा मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
शहाण्णव तेवीस नव्वद अडतीस झिरो चार.
शहाण्णव तेवीस नव्वद अडतीस झिरो चार. बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम मामा.
राम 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 राम.
मामा नाव काय म्हणले आपलं?
सुभाष धनजी राठोड,
बरं मामा, जोडी आपली कोणत्या गावची आहे मग हे?
शिवानगर.
सेवानगर नाही का?
हां,
मग अं, जोडी मामा आपली दाती कशी आहे आता?
हे सहा आहे, ते आलेलं आहे.
हां, सहा दात कडदात नाही का?
हो,
बरं, मग अं, कामाला चांगली चालते का?
चालाले म्हणजे त्यांची गॅरंटी, फुल गॅरंटी आपण घेणार.
कामाची पूर्ण गॅरंटी नाही का?
हो, गाडीले चालणार, आवतले चालणार, त्याचा विषयच नाही.
बरं बरं. आणि काही मारते गिरते का लेकराला बायाला?
माराचा विषय नाही, त्याला कोणीच मारत नाही. बायाला चारू दे, कोणाला चारू दे, काहीच नाही.
बरं बरं. मग मामा जोडीची किंमत काय सांगता?
किंमत यांची नव्वद हजार रुपये ठेवलेली आहे,
नव्वद हजार किंमत सांगायली नाही का? व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊ शकते नाही का?
कमी जास्त होऊ शकते.
बरं मामा, मग आपला मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
शहाण्णव तेवीस बावन्न शहात्तर सदोतीस
शहाण्णव तेवीस ब्याण्णव बावन्न शहात्तर सदतीस हा मामाचा मोबाईल नंबर आहे.
शहात्तर सदोतीस. हो हो
सहा दात कडदात बैलजोडी आहे. कामाची न मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे बैलाची.
हो,
जर कोणाला घ्यायचं असेल तर या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. ठीक आहे, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
नंबर टाकला की तेव्हाच कोण टाकतो तुझ्या नावावर.
हो मग तुम्ही उभे राहा तिथं.
नाही राहिला का फोटो टाकते नुसता बैलाचा.
दादा काय नाव म्हणले आपलं?
अमोल.
बरं दादा, मग जोडी आपली कोणत्या गावची आहे?
बेटा.
विटा नाही का? मग जोडी दाती कशी आहे दादा?
आता काय ते सांगायची किंमत आहे साठ हजार.
हां हां, दातात कसे आहे म्हणलं?
चार सहा.
चार सहा. कामाला चालते चांगले?
हो हो, कोणत्या कामाला
बरं, काही मारते गिरते का बायाला लेकरायला?
कोणी चाललं, लेकराने चाललं तरी काही नाही.
बरं, शांत आहे नाही का?
हो.
साठ हजार किंमत सांगा लागले.
हो.
हा, व्यवहारात होईल कमी जास्त नाही का?
हो, व्यवहारात होते ना कमी जास्त.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
अठ्ठ्याहत्तर बावीस शहाऐंशी अडुसष्ट तेरा.
अठ्ठ्याहत्तर बावीस शहाऐंशी अडुसष्ट तेरा. ठीक आहे दादा, धन्यवाद. मामा हे जोडी कोणाची आहे मग? तुमची आहे का? नाव काय मामा आपलं?
राजू नोळे.
बरं, गाव कोणतं म्हणले?
विठाळा.
विटा नाही का? मग हे जोडी दाती कशी आहे मामा?
चार सहा.
चार सहा. कामाला कसे आहे?
एक नंबर आहे कामाला.
कामाला चांगले चालते, काही मारायचं गिरायचं?
हो हो. नाही नाही, काही नाही, काही नाही.
शांत आहे.
हो हो.
बरं, मग जोडीची किंमत मामा?
पंचावन्न हजार आहे.
पंचावन्न हजार किंमत सांगायला नाही का?
हो
आणि व्यवहारात आल्या होईल काही?
हो.
बरं मामा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
पंच्याऐंशी एकावन्न चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी.
पंच्याऐंशी एकावन्न चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी. ठीक आहे मामा, धन्यवाद. मग बोला दादा, कुठे धावून आपली? आज आणली नाही का? काहून हो?
हम्म.
दादा राम राम.
राम राम.
दादा काय नाव म्हणलं आपलं?
संजय किसन राठोड.
बरं, जोडी कुण्या गावची आहे मग?
खूप टाकले.
आणि दाताला कशी आहे?
हं?
दाताला कशी आहे म्हणलं?
दाताला सहा सहा.
सहा सहा दोन्ही बी.
हो.
कामाला चालू आहे का चांगले?
हो, चांगले आहे.
काही मारते गिरते लेकरायला बायाला?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
शांत आहे.
हो.
बरं दादा, मग जोडीची किंमत काय सांगू राहिले?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगत आहे. काही व्यवहारात होईल ना कमी जास्त?
होईल ना.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर चौदा ब्याण्णव.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर चौदा ब्याण्णव. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
तर मित्रांनो, असा होता आजचा दिग्रसचा बैल बाजार. खूप कमी जोड्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहे, कारण असं आहे की अजून आपण शेतकऱ्यापर्यंत एवढं पोहोचलेलोच नाही आहे. बरेच कास्तकार आपल्याला व्हिडिओ काढण्यास नकार देतात. तर अ, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे एक विनंती करत असतो की आपला जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. त्यांना काय होईल, तुम्हाला जास्त जोड्या पाहायला भेटतील आणि अ, मलाही व्हिडिओ काढण्यास थोडं सोपं जाईल, नाही का. आता काय होते, अ, मला आता व्हिडिओ काढायला जातो मी, खूप मेहनत आहे त्याच्या मागं. एक तर सकाळी लवकर घरून जाणं, अ, वीस पंचवीस किलोमीटरचं अंतर, त्याच्यात अ, पेट्रोलचाही खर्च येतो आणि तिथं जाऊन अ, म्हणजे जोड्या काढायला नाही भेटल्या तर खूप मन नाराज होते, परत तिथं जायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळं बघा, कमसे कम हा व्हिडिओ तरी शेअर करा जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत, जेणेकरून आपण बाजारात गेलो तर कास्तकाराला म्हणजे ओळखू आलं पाहिजे की बा व्हिडिओ आपल्याच फायद्यासाठी असतात आणि व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त काढू दिले पाहिजे, नाही का. तर अ, ठीक आहे, व्हिडिओ तुम्ही पाहता त्याच्याबद्दल मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. व्हिडिओला लाईक कमेंट करत जा आणि कोणी नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असलेल्या कास्तकारापर्यंत शेअर करा. तर अ, पुन्हा एकदा धन्यवाद आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या पुसद बैल बाजारमध्ये. ठीक आहे.